लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
महाराष्ट्र शासनाच्या अधिसूचनेनुसार मानवी आरोग्याच्या दृष्टीनं गुटखा, पान मसाला, सुगंधित तंबाखू तसेच मानवी आरोग्यास हानिकारक असणाऱ्या खाद्यपदार्थांची विक्री, उत्पादन, साठवणूक, वाहतूक आदी व्यवसायांना प्रतिबंधित करण्यात आलेला आहे. त्या पार्श्वभूमीवर नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांचे मार्गदर्शन आणि सूचनाप्रमाणे ग्रामीण पोलिसांनी जिल्हा अंतर्गत गुटख्याची वाहतूक, विक्री, वितरण आणि साठवणूक करणाऱ्याविरुद्ध कारवाईला सुरुवात केलेली आहे. आज पहाटे म्हणजेच पाच ऑक्टोबर रोजी पहाटेच्या सुमारास Mumbai आग्रा महामार्गाने नाशिक मार्गे Mumbai कडे काही संशयित इसम मालवाहू ट्रकमध्ये गुटख्याची अवैधरित्या वाहतूक करत असल्याची माहिती पोलिसांना मिळालेली होती. विक्री करण्याच्या हेतूनं ही वाहतूक केली जात असल्याची गोपनीय माहिती मिळालेली होती. त्यानुसार राजू सुर्वे यांनी सापळा रचला. पोलिसांनी सापळा रचून Mumbai आग्रा महामार्गावर घोटी टोल नाका परिसरात छापा टाकला. टाटा कंपनीच्या ट्रकमधून अवैधरित्या गुटख्याची वाहतूक केली जात असल्याचं यात उघड झालेलं आहे. पोलिसांनी अली हसन गुलाम हुसेन त्याचबरोबर मेहताब इब्रार अली या दोघांना ताब्यात घेतलेलं आहे. ते मूळचे उत्तर प्रदेश येथील सिद्धार्थनगर येथील रहिवासी आहेत. त्यांच्याकडून सुमारे सात लाख पन्नास हजार नऊशे वीस रुपये किमतीचा सुगंधित गुटखा पोलिसांनी जप्त केलेला आहे. तसेच मालवाहू ट्रक देखील पोलिसांनी या कारवाईत जप्त केलेला आहे. ग्रामीण पोलिसांनी केलेल्या या कारवाईचं सर्वत्र कौतुक केलं जात आहे. संजय परमार, nashik news, Nashik.